नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपण आपलं जे साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. फर्स्ट मी असं मोठं एक वांगं घेतलंय, त्यानंतर वाटलेलं वाटण आहे, शेंगदाण्याचं कूट, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मसाला, मीठ, 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या आहेत आणि 4 ते 5 अशी कढीपत्त्याची पानं. मस्त असे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये असं आपण आता छोटे छोटे कट मारून घेणार आहोत, जेणेकरून आपण जो मसाला बनवला आहे तो त्यामध्ये नीट बसला जाईल. मस्त असे आपले कट मारून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो मसाला आहे गरम मसाला तो भरून घेणार आहोत. आपण जो गरम मसाला बनवून घेतला आहे वाटण, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर थोडी अर्धा चमचा हळद, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट, काश्मीरी लाल मसाला, चवीनुसार मीठ. तर हे सारं मिश्रण आपण असं मिक्स करून घेणार आहोत. चला तर आपण हा जो मसाला बनवून घेतलाय तो आता मी आपल्या वांग्यामध्ये भरून घेते. अशा प्रकारे हा भरून घ्यायचा आहे. मस्तपैकी असं भरून झालेलं आहे वांग. अशा प्रकारे हे आपले वांगे भरून झालेले आहेत. आता आपण हे मस्तपैकी असे खरपूस भाजून घेणार आहोत. कढई छान अशी गरम झालेली आहे, त्यामध्ये आता मी तेल सोडून घेते.
काय करायचं बघ. काय करू?
त्यानंतर आपण 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या त्यामध्ये घालून घेते.
कसं बांधणार?
त्यानंतर जे आपले वांगे आहेत ते मी तळून घेते कढईमध्ये.
आणि त्यावरती असं झाकण ठेवून द्यायचंय. 10 ते 15 मिनिटं आपण मस्त असं नरम होईपर्यंत ते शिजू द्यायचे. छान असं मस्त आपलं वांग भाजलेलं आहे, एकदम सॉफ्ट झालंय, बघू शकता. तर मस्तपैकी आपण ते सर्व करून घेणार आहोत.
आपल्याला टायमिंग दिलं तर पूजाच्या टायमिंगला.
छान असं भरलेलं वांग आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता. तुम्ही सुद्धा ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.